नमस्कार मित्रांनो तर मातुश्री फार्मवर एक जबरदस्त क्वालिटीत टॉप क्वालिटीत बिटल पाठींचा नवीन लॉट अवेलेबल झालेला आहे आपण पाहू शकता व्हिडिओत जबरदस्त क्वालिटीत काही बोकड आहे काही लागवडीयोग्य हो पाठी आहे काही चार महिन्यापासून त्यांची स्टार्टिंग आहे चार महिन्यापासून ते लागवडीयोग्य हो पाठी बोकड आपल्याला मातुश्री फार्मवर मिळणार आपण पाहू शकता व्हिडिओत काही कलरमधले काही ब्लॅक पण आहेत डब्बा कलर आहे काही ग्रे कलर आहे म्हणजे सगळ्या कलर मध्ये आपल्याला माल अवेलेबल झालेला आहे ज्यांना व्हाईट कलर पसंत आहे त्यांना व्हाईट कलर पण मातोसरी गोठ फार्मवर अवेलेबल झाला आपण पाहू शकता जबरदस्त कानाची लेंथ नाकाचा पंच पण एक नंबर आहे आणि व्हाईट काही लोकांना रेड आईज पाहिजे ना असते रेड आईजमध्ये मध्ये सुद्धा गोट फार्मर नवीन लॉट अवेलेबल झालेला आहे आणि जवळजवळ आपल्याला पंजाबवरून गा गाडी येऊन आठ दिवस झालेले आहे त्याच्यामुळं पूर्ण माल सगळा सेट झालेला माल गोट फार्मर आपल्याला अवेलेबल झालेला आहे एक नंबर क्वालिटीत ज्यांना काहींना चार महिन्यापासून चार महिन्याच्या पाठी आहे काहींना सात महिन्याच्या अशा जशी जे जे चॉईस आहे त्याच्यानुसार आपल्याला फार्मर पाठी मिळणार आहेत तर आपण पाहू शकता सगळ्या पूर्ण माल सेट झालेला आहे पूर्ण आपल्या चाऱ्यावर आलेला आहे यांना कुठलंही अडचण नाही आहे म्हणजे काही काही शेतकऱ्याच्या मानतात आपली इकडं माल सेट होतो का नाही किंवा मग इकडे आल्यावर आजारी पडतो महाराष्ट्रात आल्यावर तर तसली कुठलीही अडचण नाही आहे तर जवळपास आपल्याला फार्मोवर येऊन सात दिवस झालेले आहेत म्हणजे माल सात दिवस झालेत आणून त्याच्यामुळं कुठलाच प्रॉब्लेम किंवा कुठलंच काही काहीच प्रॉब्लेम येणार नाही तरी यांची स्टार्टिंग आहे चार महिन्यापासून तर लागवड हो योग्य चौदा हजारापासून तर अठरा हजारापर्यंत आपल्याला पाठी भेटतील आणि चौदा हजारापासून तर वीस हजारापर्यंत आपल्याला ब्रिडर म्हणजे ज्यांना बारीक बोकड खरेदी करायचे किंवा ज्यांच्या शेळ्या लगेच लागवडीला आहे त्यांच्यासाठी पण आपल्याला ब्रिडर अवेलेबल झालेले आहेत तर आपण पाहू शकता सगळ्या कलरमध्ये आणि सगळ्या क्वालिटीत बिटल मातोश्री फार्मवर अवेलेबल झालेले आहेत